हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे ग्रामपंचायत सरपंचपदासाठी महाविकास आघाडीच्या जयश्री महापुरे यांचा सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. त्यामुळे जयश्री महापुरे यांची ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड होत असल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी कुंभोज मंडल अधिकारी अरुण शेट्टी यांनी केली. यावेळी महापुरे यांच्या समर्थकांनी फटाक्याची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी नूतन सरपंच जयश्री महापुरे यांचा सत्कार मावळत्या सरपंच सौ स्मिता चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. सरपंच पदासाठी जयश्री महापुरे यांचा अर्ज दाखल करताना ज्येष्ठ नेते बाबासाहेब चौगुले, आप्पासाहेब चौगुले, सुनील वाडकर, प्रकाश पाटील, किरण माळी यांची प्रमुख उपस्थिती होती. सूचक अनुमोदक उपसरपंच अशोक आर्गे, दावित घाटगे यांनी दिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब पाटील, जयश्री जाधव, माधवी माळी, माधुरी गोदे, पौर्णिमा भोसले, अरुणादेवी पाटील, अजित देवमोरे, अमरजित बंडगर, भारती पोद्दार, संभाजी मिसाळ, भारती पोद्दार, भरत भोकरे, अनिकेत चौगुले, विशाखा माळी, बाळासाहेब ढोणे तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.